रात्रीची वेळ असते, बाहेर खूप पाऊस सुरू असतो. घरामध्ये फक्त तिघेच जण असतात, रोहित, रोहितची मामी आणि रोहितची आजी. अर्ध्या रात्री रोहितच्या रूममधून खूप भयंकर विचित्र आवाज येऊ लागतात. ते विचित्र आवाज आजीच्या कानावरती पडतात. आजी रोहितच्या रूमकडे जाते. रूममध्ये जेव्हा बघते तेव्हा त्या आजीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आईला काही सुचत नाही आणि त्यानंतर खूप भयंकर घडतं. ही घटना पुण्यामधली आहे. पुण्यामध्ये एक छोटंसं गाव आहे. त्या गावातील एका घरात राजू, राजूची पत्नी संगीता आणि राजूचे आई-वडील असे चौघे जण राहत असतात. राजू एक सामान्य शेतकरी होता. तो शेती करून आपला उदरनिर्वाह चालवत होता, घर प्रपंच चालवत होता. मात्र राजूचे संगीतासोबत लग्न होऊन साधारण 8 वर्ष झाले होते, तरी देखील राजूला अजूनपर्यंत बाळ झालेलं नव्हतं. त्यामुळे संगीता नेहमी उदास असायची. संगीताला समजत नव्हतं की नक्की माझ्यात काही कमी आहे की पती राजूमध्ये काही कमी आहे. मात्र संगीता असे स्पष्टपणे बोलू शकत नव्हती. संगीतालाही वाटत होतं बाकीच्या महिलांप्रमाणे तिलाही मूल व्हावं. मात्र 8 वर्ष होऊन देखील तिला मूल झालं नव्हतं. मात्र संगीता आणि संगीताचा पती राजू दोघांमध्ये चांगलं प्रेम होतं. दोघेही आनंदाने राहत होते, प्रेमाने राहत होते. असेच दिवस पुढे जात राहिले. मात्र एके दिवशी राजूचे वडील जे होते त्यांचं दुर्दैवी निधन झालं. आता कुटुंबाचा जो मुख्य आधार होता तो आधार गेला होता. आता कुटुंबाची सर्वस्व जबाबदारी ही राजूवरती आली होती. राजूला त्याच्या घरामध्ये आता त्याची आई होती, त्याची पत्नी होती आणि तो होता. वडील गेल्यानंतर राजूने देखील चांगल्या प्रकारे जबाबदारी सांभाळली. त्याने प्रत्येक गोष्ट शेतीमध्ये केली, सर्व पीक पाणी केले. मात्र शेतीमध्ये त्याला काही परवडत नव्हते. कधी पीक पाण्याखाली जायचे तर कधी पीक चांगले येत नव्हते आणि जर कधी पीक चांगले आलेच तर त्याला योग्य तो भाव नसायचा. त्यामुळे राजूवरती आता खूप मोठे संकट निर्माण झाले होते. घरामध्ये पत्नी होती, आई होती आणि तो होता. कधी कधी राजूला घरासाठी किराणा आणण्यासाठी सुद्धा पैसे राहत नसायचे. त्यामुळे राजू इकडून तिकडून उसने पैसे मागत आणि किराणा आणत, नंतर पीक निघाल्यावरती तुमचे देऊन टाकेल असं म्हणत. मात्र शेतीवरती अवलंबून असलेला राजू, त्याला आता हळूहळू कळायला लागलं होतं की जर फक्त शेतीवरती अवलंबून राहिलो तर घरामध्ये खाण्यापिण्याचे वांदे होतील. त्यामुळे राजू ठरवतो की काहीतरी वेगळं काम केलं पाहिजे, फक्त शेतीवरती अवलंबून राहणं योग्य नाही. जर मी बाहेर एखादं काम बघितलं तर शेती माझी पत्नी आणि आई बघून घेईल, हा तो विचार करत असतो. तो त्याच्या पत्नी संगीताला म्हणतो की माझ्या डोक्यामध्ये असं आलं आहे. तेव्हा त्याची पत्नी संगीता म्हणते की मी तर हे तुम्हाला कधीपासून म्हणण्याचा प्रयत्न करत होते, मात्र मी म्हटले नव्हते. खूप चांगलं होईल, तुम्ही बिनधास्त जा, मी इकडे आईची काळजी घेईल. मात्र राजूला आता त्याची पत्नी आणि आईची देखील काळजी होती. जर तो कमवण्यासाठी बाहेर गेला तर त्याची पत्नी आणि आई यांना कोण सांभाळेल? दोघीही महिला घरी एकट्याच राहतील, त्यामुळे यांना धोका होऊ शकतो. राजू विचार करतो की आपल्या बहिणीचा मुलगा रोहित, जो की आता चांगला मोठा झाला आहे, तो 12वीला गेला आहे. जर रोहितला आपल्या घरी बोलावले आणि मी जर बाहेर गेलो तर खूप चांगले होईल. रोहितचा पत्नी आणि आईला आधार होईल आणि हे तिघेही व्यवस्थित येथे राहू शकतील आणि मी बाहेरून यांना पैसे पाठवत जाईल. हा विचार राजू करतो आणि तो त्याच्या पत्नी संगीतासोबत डिस्कस करतो. संगीता त्याला होकार देते. संगीता म्हणते ठीक आहे, येऊ द्या रोहितला, तो इथूनच त्याचं बाकीचं शिक्षण पूर्ण करेल. आणि अशा प्रकारे राजू दुसऱ्या दिवशी त्याच्या बहिणीकडे जातो. बहिणीकडे गेल्यानंतर बहिणीला सांगतो की जोपर्यंत वडील होते तोपर्यंत सर्व काही ठीकठाक होतं, मात्र वडील गेले, सर्व जबाबदारी माझ्यावरती पडली आणि शेतीमध्ये काही परवडत नाही आणि शेतीमधून पैसे भेटायला खूप वाट बघावी लागते आणि घरामध्ये पैशांची अडचण येते, वणवण होते. त्यामुळे मी ठरवलं आहे की बाहेर जाऊन काम करायचं, जेणेकरून घर खर्च व्यवस्थित चालेल. संगीता आणि आई शेती बघेल. तेव्हा राजूची बहीण म्हणते, अरे मग नक्की जा, आई आणि वहिनी घर सांभाळून घेतील, शेती सांभाळून घेतील आणि तुला कसली पैशांची कमी असेल तर मला सांग, मी तुला देते. तेव्हा राजू म्हणतो की मला पैसे नाही पाहिजे, मात्र माझा भाचा रोहित कुठं गेला, मला रोहितला माझ्या घरी न्यायचं आहे, जेणेकरून मी घरात नसताना माझ्या आईला आणि पत्नी संगीताला त्याचा आधार होईल आणि त्याचं बाकीचं शिक्षण तो तिकडेच पुण्यामध्ये पूर्ण करेल, तो तिकडेच कॉलेजला जाईल. त्यानंतर संगीता राजूला म्हणते की ठीक आहे, तू रोहितला नक्की घेऊन जा. तेव्हा राजू म्हणतो की रोहित कुठं आहे? तेव्हा संगीता म्हणते की तो मुलांसोबत खेळायला बाहेर गेला असेल, मी त्याला बोलावून आणते. आणि त्यानंतर राजूची बहीण ही रोहितला बोलावण्यासाठी जाते. ती संपूर्ण गावभर फिरते, मात्र रोहित तिला सापडत नसतो. नंतर ती बघते तर रोहित क्रिकेटच्या ग्राउंडवरती क्रिकेट खेळण्यासाठी गेलेला असतो. जेव्हा क्रिकेटच्या ग्राउंडवरती जाऊन रोहितची आई रोहितला आवाज देते तेव्हा रोहित गडबडतो आणि तो त्याच्या आईला म्हणतो की असं काय झालं की तू मला इथपर्यंत बोलवण्यास आली. तेव्हा त्याची आई सांगते की तुझा मामा आला आहे आणि तो तुला घेऊन जाण्यासाठी आला आहे, आता तुला तिकडेच राहायचं आहे आणि तिकडेच तुझं शिक्षण पूर्ण करायचं आहे.
रोहितही आईचा आज्ञाधारक मुलगा होता. तो आईचं सर्व ऐकतो, घरी येतो, मामाला भेट आणि त्यानंतर रोहितचा मामा आणि रोहित दोघेही जेवण वगैरे करतात. त्यानंतर रोहित आपली सर्व बॅग भरतो, शैक्षणिक सामान त्या ठिकाणी बॅगमध्ये टाकतो आणि आपल्या मामा राजूसोबत त्याच्या घरी जाण्यास निघतो. आणि अशा प्रकारे राजू त्याच्या भाच्याला रोहितला आपल्या घरी घेऊन येतो. आणि त्यानंतर राजू मुंबईला असणाऱ्या आपल्या एका मित्राला कॉल करतो आणि त्याला जॉबबद्दल विचारतो की मला काहीतरी काम पाहिजे. तेव्हा त्याचा मित्र त्याला बोलावून घेतो आणि राजू आपल्या कामासाठी मुंबईला चालला जातो. आता राजूच्या घरामध्ये त्याची 30 वर्षीय पत्नी संगीता, त्याची म्हातारी आई आणि त्याचा भाचा रोहित होता. अशा प्रकारे आता हे सर्व सुरू झाले होते. आता रोहितने तिथे पुण्यामध्ये एका कॉलेजला ॲडमिशन घेतले होते. तो तिथे कॉलेजला जात होता, थोडंफार शेतीचंही काम करू लागत होता आणि सर्व काही ठीक होतं. तिकडे राजू देखील घरच्यांना पैसे पाठवत होता, त्यामुळे सर्व आनंदी होतं. असेच एक दिवस रोहित त्याच्या सेपरेट रूममध्ये अभ्यास करत बसलेला असतो आणि त्याची जी मामी असते संगीता, ती दुसऱ्या रूममध्ये फोनमध्ये काहीतरी बघत असते आणि त्या फोनमधल्या व्हिडिओचा आवाज हा रोहितपर्यंत येत असतो. त्यामुळे रोहितला अभ्यासात डिस्टर्ब होत असते, त्याला तो विचित्र आवाज सहन होत नाही आणि हा रोहित त्याच्या मामी संगीताच्या रूममध्ये जातो आणि त्याच्या मामीला म्हणतो की मामी, तुम्ही जे व्हिडिओ बघत आहात त्याचा आवाज खूप जास्त आहे, आवाज माझ्यापर्यंत येत आहे, कृपया आवाज थोडा कमी करा. त्याची मामी संगीता त्याच्याकडे बघून थोडी हसते आणि त्यानंतर आवाज कमी करते. ते व्हिडिओ कसलेसे इंग्लिश व्हिडिओ होते आणि त्याचा फुल व्हॉल्यूम करून त्याची मामी संगीता ते बघत होती. कदाचित रोहितलाही ते समजले असावे. असेच दिवस पुढे जात राहिले. खरं तर राजूची जी पत्नी होती संगीता, तिला मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ पाहण्याची सवय लागलेली होती आणि ते व्हिडिओ पाहिल्याशिवाय तिला काही होत नव्हतं. जेव्हा संगीता ते अश्लील व्हिडिओ बघायची तेव्हा ते व्हिडिओ बघून ती उत्तेजित व्हायची आणि तिला एकटीला अजिबात करमत नव्हतं. तिच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार येऊ लागायचे, वाईट साईट विचार येऊ लागायचे आणि एक दिवस असेच व्हिडिओ बघत असताना तिला तिच्या भाच्याबद्दल वाईट विचार येऊ लागले. संगीता विचार करत होती की माझ्या पतीपासून मला मूल झालं नाही आणि माझ्या पतीमध्येच काहीतरी कमी आहे. भाचा रोहित आता मोठा झाला आहे, त्याला सर्व गोष्टी समजत असतील. आणि अशा प्रकारे एक दिवस रात्रीच्या वेळी हे अश्लील व्हिडिओ बघत असताना संगीता रोहित ज्या रूममध्ये झोपलेला होता त्याच्या रूममध्ये जाते. ती अगोदरच व्हिडिओ बघून उत्तेजित झालेली असते आणि त्यानंतर रोहितवरती तुटून पडते. आता रोहित देखील इतका पण लहान नव्हता की त्याला काही समजणार नाही. तो देखील 21 वर्षांचा तरुण होता.
आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये तेच घडले जे व्हायला नको होतं. मामी आणि भाच्याने आपले पवित्र नाते त्या ठिकाणी कलंकित केले आणि त्यानंतर हे असेच सुरू झाले. राजूची जी म्हातारी आई होती ती घरातच राहत होती. मात्र त्या म्हाताऱ्या आजीला आपल्या नातू आणि सुनाबद्दल असं काही गैर वाटत नव्हतं. आजीच्या ते डोक्यातही कधी येणार नव्हतं. मात्र संगीताला अश्लील व्हिडिओ बघण्याची जी सवय होती ते व्हिडिओ बघितल्याशिवाय तिला होत नव्हतं आणि तसले व्हिडिओ ती आता रोहितलाही दाखवत असायची आणि त्या व्हिडिओचा व्हॉल्यूम खूप जास्त केलेला असायचा. असेच एके रात्री जेव्हा संगीता रोहितच्या रूममध्ये गेली असता तिने ते अश्लील व्हिडिओ प्ले केलेले होते आणि त्याचा जोरदार आवाज ठेवलेला होता. त्या जोरदार आवाजाने इकडे आजीला जाग आली आणि आजीने उठून बघितले तर तिला विचित्र आवाज कसले येत आहेत म्हणून संशय आला आणि त्यानंतर ती रोहितच्या रूमकडे गेली. रोहितच्या रूमचा दरवाजा फक्त लोटलेला होता. आजीने जसा रोहितच्या रूमचा दरवाजा उघडला तसा तिला आश्चर्याचा झटका बसला. तिची सून संगीता ही अर्धनग्न अवस्थेत तिच्या भाच्यासोबत बेडवरती पडलेली होती आणि ते आक्षेपार्ह अवस्थेमध्ये होते. जेव्हा संगीताची सासू म्हणजे राजूची आई आपल्या सुनेला आपल्या नातवासोबत या असल्या अवस्थेत बघते तेव्हा ती आजी खूप भडकून जाते आणि ती संगीताला ओरडू लागते, बोलू लागते, तुला लाज वाटत नाही का? या छोट्याशा लेकरासोबत तू असं करत आहे, अजून याचं वयच काय आहे, तू याचं जीवन उद्ध्वस्त करून टाकशील. जेव्हा आजी संगीताला असं बोलत असते तेव्हा संगीता देखील त्या ठिकाणी चिडते आणि ती देखील रागारागात आजीला बोलू लागते. ती आजीला म्हणते की तुझा जो मुलगा आहे राजू, त्याच्यामध्ये काहीतरी कमी आहे, त्याच्यामध्ये मर्दानगी नाही, त्याच्यापासून मला मूल होऊ शकत नाही, त्यामुळे मी काय करणार, मी कुठे जाणार, मी राजूसोबत लग्न केलं आहे, कशासाठी केलं आहे? जर पुरुष स्त्रीला खुश ठेवू शकत नाही तर पुरुषाला लग्न करण्याचाच अधिकार नाही. या ठिकाणी संगीताचं आपल्या मुलाबद्दल असलं बोलणं ऐकून आजीला भयंकर राग येतो आणि आजी संगीताला शिव्या देऊ लागते. मात्र संगीताला देखील राग आलेला असतो आणि संगीता ही आजीला जोरदार धक्का देते. तो धक्का इतका जोरदार असतो की आजीचं डोकं भिंतीला आपटतं आणि आजीच्या डोक्यातून रक्त येऊ लागतं. आजी त्या ठिकाणी बेशुद्ध पडते. जेव्हा आजीची झालेली ही अवस्था रोहित आणि संगीता बघतात तेव्हा दोघेही घाबरून जातात. संगीता विचार करते की हे आपल्या हातून काय झालं. संगीता आता लवकरात लवकर ॲम्ब्युलन्सला कॉल करते आणि घाईघाईत घाबरल्या घाबरल्या तिच्या पतीला राजूला देखील कॉल करून सांगते आणि ॲम्ब्युलन्स आल्यानंतर आजीला घेऊन हॉस्पिटलला घेऊन जातात. त्यानंतर आजीचा चेकअप सुरू होतो. मात्र डॉक्टर आजीला त्या ठिकाणी मयत घोषित करतात, मृत घोषित करतात. त्यानंतर पोलीस केस केली जाते. पोलीस त्या ठिकाणी आल्यानंतर संगीताला ताब्यात घेतात आणि तिची चौकशी सुरू होते. तोपर्यंत राजूही तेथे आलेला असतो आणि राजूला देखील त्याची पत्नी संगीतावरती संशय येतो. राजू पोलिसांना सांगतो की हिनेच कदाचित माझ्या आईला मारलं असावं. त्यानंतर पोलीस जेव्हा संगीताला खाक्या दाखवतात तेव्हा संगीता त्या ठिकाणी तुटते. त्यानंतर तिचा आणि भाच्याचे संबंध पोलिसांना सांगते आणि शेवटच्या रात्री आजीसोबत काय घडलं, कसं घडलं हा सर्व घटनाक्रम संगीता पोलिसांना सांगते आणि त्यानुसार पोलीस कलम 306 नुसार हत्येच्या आरोपाखाली संगीताला अटक करतात. आता संगीताच्या कृत्यानुसार संगीताला जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, मात्र या ठिकाणी संगीता ही एकटी पडलेली होती आणि संगीताने पोलिसांना सांगितलं होतं की तिचा पती राजू जेव्हा तिच्यासोबत असायचा तेव्हा राजूनेच तिला असले अश्लील व्हिडिओ पाहण्याची सवय लावली होती आणि ते अश्लील व्हिडिओ पाहिल्याशिवाय संगीताचा दिवस जात नव्हता आणि तसले व्हिडिओ पाहिल्यानंतर ती उत्तेजित व्हायची. मात्र तिचा पती राजू हा तिच्यासोबत नसायचा. तिला उत्तेजना कंट्रोल करता आल्या नाही आणि त्यामुळे तिने भाच्याचा वापर करून घेतला. मित्रांनो, मला सांगा, यामध्ये राजूची चूक होती की संगीताचीच 100% चूक होती? आपले मत कमेंट सेक्शनमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपणास जागरूक करण्याचा आहे. समाजात अशा घटना घडत असतात, त्यामुळे सजग रहा, सावध रहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य घटना क्राइम स्टोरी नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.